त्यांनी कोणाकोणाचं खाल्लंय हे त्याला माहिती आहे, तसं आपल्याला काय करणार आहे हो? त्यांनी सगळं खाल्लेलं आहे. कोणाचं वायर खाल्लं, कोणाचे गांजाचे दोन रुपये बुडिले, कोणाचे ते देशीचे बारा रुपये बुडिले, हो कोणाचे एखाद्याची पाण्याला जर उधार घेतली तर त्याला पन्नास रुपये दिले नाही. हा, म्हणजे असं आता त्या राम- याचे ते प- मातुरीचे एका माणसाचे प- बहीचे मागणीचे दोन रुपये गांजाचे दिलेले नाही. त्या तीन तरवाणीचा एक तो आपला खेरकड आहे त्याचे पन्नास रुपये दिलेले नाही. हो आता माझ्या लग्नाच्या लग्नाचे आठशे सत्तर दिलेले नाहीत. आ, म्हणजे असे किती काय आहेत. मग त्याच्यामुळे त्याला वाटतं मी जसा चोर तसं जगाला चोर समजतच असतं. असं असतं ते. जो चोर असतो तो जगाला त्याला काय वाटतं की बुवा नाही नाही हे सगळेच भामटे आहेत. हा मांजर आता तीन तीन बार त्या गोष्टी हाताळण्यात मजा नसते. ऐका का माझा एक शब्द आहे, मी दगड फेकला का तर ते पुढं लंगडं झालं पाहिजे, हे धोरण असतंय मोज. पुन्हा ते लंगडं झालं पुन्हा दगड आणायचं ते नाही जमत मला. एकदाच लंगडं करायचं, तीन बाऱ्या काय राडा करायचा.
काय तथ्य होतं त्या गोष्टीमध्ये?
तर ते म्हणजे जे आहे ते आता ते माझ्यापेक्षा अकरा बारा वर्षांनी लहान माणूस आहे, तो काही माझ्यापेक्षा मोठा आहे का? आता तुम्ही समजा माझ्यापेक्षा वयान कमी, तुमच्यापेक्षा मी चार दोन पोस्कळे जास्तच खाल्ले. मला मी बोलतो ते अनुभवाचं बोलतो, मी जे बोलतो ते असं काही बागलातलं काढतो, खिशातलं काढतो, कुठेतरी कलर मारून बोलत नाही. मी माझ्या जीवनात जो अनुभव आलेला आहे ते अनुभवाचं बोलतो मी. समाजाचं जनतेला जे पडतं माझं तर हेच पडतं का की बाबा म्हणजे एक तर अडाणी असून अंगठे बादर असून तो काय करतो की जे अनुभव आहेत माझे अनुभवाचे बोल असते. मी मोगम बोलत नाही, कारण मला मोगमला अभ्यासच नाही माझा, आणि मी बोलूच कशाला मोगम, जे कळालं ते बोलतो मी. त्यांनी धमकी दिली का साहेब मुतत येत, मग त्याच्यासारखं आम्ही सुरू करावं का? ए तू काय करतो आम्ही काय करतो. आतापर्यंत पन्नास साठ वर्षात एखाद्या मुख्यमंत्र्यांनी आमदार खासदारांशी दिली का, खाल्ली का को- कोण्या एखाद्या सामान्य शेतकऱ्याची? हा अरे कुत्रं भोकत आहे, अरे कुत्रं भोकलं का ती कुणा चावत का काय? अरे चावत का? अरे कुत्र्याच्याच मोऱ्या चांगल्या गोलगोटीने द- दाता पाडा ना. आ? नेमतच असं नाही तुमच्या खळ्यात आले हो दाता पाडा का तुम्ही उगाच उगाच काहीतरी करतात का? त्यांनी धौस दिली का लगेच इकडं तुम्ही आणि हे द्यायचं म्हणजे बाकीचं अठरा पगड जात मारायची का? तीनशे चौऱ्याहत्तर जातीचं वाटोळं करायचं का एका जातीमुळं? हा? अरे त्याला द्या ना, नाही म्हणत नाही आम्ही, पण तुम्ही तुमचं संविधानिक आज जे दहा टक्के आठ टक्के त्याचं एस सी बी सीचं जे दिलेलं आहे ते त्याला द्या. त्याच्या लेकराबाळाचं भलं होऊ दे, ते काय आमचे दुश्मन नाहीत. पण एका कुत्र्याकरता सामान्य सगळ्या जनतेचं वाटोळं करून आणि जनतेत म्हणजे ज्याच्या त्याच्यात समाजा समाजात तेट निर्माण करू नका, एवढीच माझी सरकारला विनंती आहे. नाही तर उद्या जर ओबीसी समाज बी आक्रमक झाला तर तुम्हाला आवरल्या जाणार नाही. हे तरी आवरला, पण हे निवळ जी हे रानगट्टी लोक आहेत मग आमची ओबीसीची, मग आवरल्या सरकारला जाणार नाहीत. आणि जर समजा याच्यातला नाही जर काही हे आता आपण दिले, आता लेखी हे दिलंय, जर हे मान्य नाही केलं तर मी तुम्हाला सांगतो दोन दिवसामध्ये काय करीन हे सरकारला, हे जबाबदार सरकार आहे या गोष्टीला.
पण काही जण म्हणतात की त्यांची ती गावाकडची भाषा असल्यामुळं तसं ते बोलतात, शिव्या नाही देत.
कोण
जरांगे पाटील त्यांची भाषा गाव.
अशी अशी गावाकड भाषा. आता मी चार दोन ते मग माझ्या गावाकडे अशीच भाषा आहे नगरकड. हे तेरे माको काय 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 रोड में हगाय क्या रे, घर में हगाय क्या रे, माझ्याकडे ही भाषा आहे नगरकड. मी पाहिलं जुनं नगरताची, ते बीडची आहे तर मी नगरचा आहे, मग माझ्याकडे ही भाषा आहे ना, मग मला ते बोलतोय. आता तुमच्याकडे तुम्ही कुठे आले, तुमच्याकडे ती भाषा आहे, म्हणजे आम्हाला चार दोनशे त्याच्यात. अहो काही नाही, भाषा विषय काही नाही, ही आडमोटपणा आणि दादागिरीची भाषा आहे. आणि दादागिरी लय सहन केली, तुम्हाला सांगतो <coughs> भरपूर समाजाने सहन केली, त्याच्यामुळं दादागिरी सहन होणार नाही. हा, कारण हे कसं आहे, बेवडं कुत्रं आपलं कुठंतरी घातलंय मोहरं समाजाने, आणि त्याच्या नावाखाली काहीतरी एक एक सरकार काय करतं, दारची भोगलं का पुन्हा तुकडं फेकीत सरकार, पुन्हा भोगलं का पुन्हा तुकडं फेकीत. पण आता आमची मर्यादा तुटली, ओबीसीची एस सी एस टीची मर्यादा तुटली. आणि जरी आज लोकांना वाटत असेल, पण आज ओबीसी घुसले म्हणजे उद्या एस सी एस टी घुसल्यासारखेच येते. एस सी एस टीचं पण संपुष्टात आरक्षण येणार आहे मोरं, हे नक्की आहे. हा, आणि ह्या जी तीन तीन बाऱ्या तीन तीन बाऱ्या जे सटके चालले, हे सटके कोणी ऐकून घेऊ नये. कारण कसं असतं साहेब, एकदा खोटी ठोकली का पुन्हा पहिल्या घरात काय होतं, एक कांड भर जाती, पण डबल दुसरा दणका टाकला का दोन कांडे जाती. तसं ही गोष्ट आम्हाला सगळ्या अनुभव आहे. शेतकरी माणूस आहे मी, सामान्य, मी काही राजकीय माणूस नाही. आज पहिल्यापासून तुम्ही एक वर्ष होऊन गेलं तुम्ही बघतात, मी राजकीय माणूस नाही, मी एकदम अंगठेबहादर आहे. आणि मला फक्त ओनली वन माझं भविष्य आहे, समाजाचं भविष्य कळतंय मला बी. त्याला जसं कळतंय तसं माझ्या समाजाचं मला भविष्य कळतंय. माझ्या ग ग जे गोरगरीब लेकरं आहेत, कष्ट करून खाणारे आहेत, मी याच्याकरता जरी माझा आत्मदेहन जरी झालं मेलो बी तर मी आता मागं येणार नाही. कुठलं तरी यातलं जसं तो मान्य करून घेतो तसं मी यातलं कोणतं तरी काहीतरी हे करून घेतल्याशिवाय मागं येणार नाही. भले मेलो काय आणि जगलो काय, इथून मोरं काय मी आता लय मोठा प सहा बैली नांगर वाढणार नाही. कारण ज्या अर्थी ज्या का दिलाय हे केलाय त्या अर्थी यशस्वीच मानावं लागेल बिचाऱ्याचा, है की नाही. आमचा समाजच झोपी गेलेला आहे. समाजाला जर कळालंच नाही समजा ओबीसीला, तर त्या अर्थी तोच सक्सेस मानायचं,
ही मराठ्यांची हार जिंक जिंकणं आहे आणि ओबीसीची हार आहे का? का ओबीसी हारले म्हणजे जे आंदोलन तुम्ही दिल्ली
शंभर टक्के ओबीसीची हारच मानायचं. जर ओबीसी जागा नाही झाला तर शंभर टक्के हार म्हणायचं.
आता तुमचं या ठिकाणी उपोषण सुरू आहे, या उपोषणाची दखल घेतली जाते का आणि कोणी भेटायला आलं का?
आता अजून तरी शासनाचं कोणी आता सरकारचं आलेलं नाही.
आणि जोपर्यंत सरकारचा प्रतिनिधी कोणी येत नाही, आम्हाला लेखी देत नाही, भले आम्ही मेलोत बी चौघजण बरं का, तरी आम्ही मागं हटत नाही. कारण आम्हाला धाक कोणता आहे आजचा नाही, आता आमचे पोरं करते झालेत, त्याला कळण किंवा बाप झाटला होता, पण नातू पण तू जर आमचे जर उद्या म्हणले तर आमच्या लेकराला ते आणतील किंवा तुम्ही नेमकं हे आरक्षण जाऊ तर तुम्ही कोण्या खोलीत झोपलेली होती, हा, तर हे उत्तर देण्याकरता काहीतरी आम्हाला करणे. हा,
आता अ, सरकारच्या वतीनं किंवा प्रशासनाच्या वतीनं कुठली दखल घेतली जात नाही, या गोष्टीचं वाईट वाटतं का?
आता वाईट तर मस्त वाटतं, पण एक एकूण वाईट वाटतं आणि एक एकूण काय वाटतं की बाबा म्हणजे पहिलं आधी हे वाटतं की बाबा चूक कोणती केली आम्ही की देवेंद्र फडणवीसनी शंभर टक्के ओबीसी समाजाला फसविलं का, की ओबीसी माझा डीएनए म्हणून मतदान घेतलं, मुख्यमंत्री झाला, उपमुख्यमंत्री मराठ्याचे दोन केले अहो, आणि बाकीचा ओबीसी सगळा याच्यावर म्हणजे गंगात आपला समुद्रात बुडायला चालिला.
आता अं, बारामतीमध्ये सुद्धा ज- मोर्चा असणार असते घोषणा केली आहे.
उद्या एक हा
काय सांगाल?
होणारच ना, होणारच आहे. आम्ही पण त्या गोष्टी चालूच आहेत सगळ्या. ऐका, सगळ्यांनी एकत्र ओबीसी समाजाने येणं आणि एकत्र येऊन त्याच्या लेकरा बाळाकरता कुठं जर विचारपूस झाली तर त्याच्या भवित्याकरता काहीतरी यातल्या जे पाच चार दोन काही मागण्या असत्यान, काही मंजूर होत्यान, काही आपल्या ओबीसी समाजाला राहत्यान, हे हेतू आहे. आणि याच्याकरता सगळ्या ओबीसीनी एस सी एस टीनी एकत्र येणं गरजेचं आहे. मी नेहमी सांगत असतो की बाबा हो, जर एकदा पहिला पहिल्या कडीच्या शेंडा जर जित्राबानी खाल्ला काय गाढव पली कडीला आलं आणि कडीला गाढवानी घासाचा शेंडा खाल्ला का तर आखा वाफा खात असते. तसं आता हे गाढव आखा वाफा खायला लागले.
थोडक्यात सुरुवात झाली बुवा.
सुरुवात झाली, सुरुवात झाली.
याच्यासाठी सगळ्यांनी एकत्र येणं, याच्यासाठी काय आवाहन करणार?
अति अति गरजेचं आहे आणि त्याच्याकरताच आमचं उपोषण चालू आहे की समाजाने एकत्र यावात, समाजाने प्रतिसाद द्यावात. जर समाज एकत्र आल्या प्रतिसाद दिला तर नाही जसं रेटलं तर ते जसं भोकत भोकत गेलं तर आपण मुख्य निघू आहे ना बा, पण मुंबईला पण जाऊ.